जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट वेळ चालू असेल तर ही कहाणी नक्की ऐका. वाईट वेळ जग दाखवते. एक वेळची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी त्याच्या मुलाबरोबर राहत होता. तो आयुष्यातील कठीणातील कठीण परिस्थितीत सुद्धा शांत आणि संयमित राहत असे आणि नेहमी असं म्हणत असे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त देवावर विश्वास ठेवा. त्याच्याजवळ एक घोडासुद्धा होता. त्या घोड्यावर त्याचे खूप प्रेम होते. तो घोड्याला त्याच्या कुटुंबातील सदस्य मानत असे. एक दिवस तो घोडा कुठेतरी निघून गेला. शेतकऱ्याने पूर्ण गावामध्ये शोधले, पण त्याला घोडा कुठेही मिळाला नाही. सगळे गाववाले एकत्र येऊन शेतकऱ्याजवळ गेले, त्याची हळहळ व्यक्त केली आणि ते सगळे शेतकऱ्याला म्हणाले, घोडा हरवला, हे खूप वाईट झालं, तुम्ही खूप कमनशिबी आहे. त्यावर तो शेतकरी गाववाल्यांना म्हणाला, भलेही माझा घोडा हरवला आहे, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. गाववाल्यांना शेतकऱ्याचं बोलणं समजलं नाही आणि सगळे त्याच्या घरी निघून गेले. काही महिने गेल्यानंतर तो घोडा परत आला आणि तो घोडा त्याच्याबरोबर त्याच्यासारखे खूप घोडे घेऊन आला. सगळे गाववाले लोक परत एकत्र आले आणि शेतकऱ्याला म्हणाले, घोड्याचं हरवणं चांगलं होतं, आता तुमच्याजवळ खूप घोडे आहेत, तुम्ही किती नशीबवान आहेत. त्यावर शेतकरी म्हणाला, भलेही माझ्याजवळ खूप घोडे आहेत, पण मला त्याचा आनंद नाही. पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. गाववाल्यांना शेतकऱ्याचं बोलणं समजलं नाही आणि सगळे आपल्या घरी निघून गेले. शेतकऱ्याच्या मुलाने घोडसवारी करायला शिकले, पण तो घोड्यावरून खाली पडला आणि त्याच्या पायाचं तुटणं. सगळे गावातील लोक परत एकत्र आले आणि शेतकऱ्याला म्हणाले, कदाचित खूप घोडे मिळणं चांगलं नव्हतं, त्यामुळे तुमच्या एकुलत्या एका मुलाचा पाय तुटला. तुम्ही खूप कमनशिबी आहात. जे झालं ते खूप वाईट झालं. त्यावर शेतकरी म्हणाला, भलेही माझ्या मुलाचा पाय तुटला, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. माझा देवावर विश्वास आहे. गावाल्यांना शेतकऱ्याचे म्हणणं समजलं नाही आणि सगळे आपल्या आपल्या घरी निघून गेले. काही काळानंतर राज्यावर हल्ला झाला. राजाची सेना कमी पडू लागली. त्यामुळे राज्यातील सगळ्या तरुण मुलांना सेनेमध्ये भरती व्हावी लागली. पण तो शेतकऱ्याचा मुलगा वाचला, कारण तो जखमी होता. सगळे गावातील लोक परत एकत्र आले आणि शेतकऱ्याला म्हणाले, तुमच्या मुलाचा पाय तुटला, त्यामुळे तो युद्धामध्ये जाण्यापासून वाचला. तुम्ही खूप नशीबवान आहात, पण आम्ही सगळे खूप दुःखी आहात, कारण आमच्या मुलांना युद्धात जावं लागलं. आता आम्हाला नाही माहिती परत येतील की नाही. आम्ही तुम्हाला आयुष्यातील कठीणातील कठीण परिस्थिती शांत आणि पॉझिटिव्ह राहताना पाहिले आहे.
तुम्ही असं कसं राहता? ते ऐकून शेतकरी म्हणाला, नेहमी आनंदी आणि शांत पॉझिटिव्ह राहण्यासाठी दोन गोष्टीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. नंबर 1, लोकांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या बोलण्यावर लक्ष देण्याचा अर्थ आपल्या आनंदाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हाती देण्यासारखे आहे. जर लोक तुमचं कौतुक करतील तर तुम्ही आनंदी होत असाल आणि वाईट बोलले तर तुम्हाला राग येईल. जर तुम्ही लोकांच्या बोलण्यावर लक्ष देताल तर तुमचं डोकं अशांत होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातील गरजेच्या कामावर लक्ष देऊ शकणार नाहात. नंबर 2, कधीही कोणत्या घटनेला चांगली आहे किंवा वाईट आहे असं म्हणू नये, कारण ज्या प्रकारे पुस्तकातील फक्त एक वाक्य वाचून हे नाही सांगितलं जाऊ शकत की पूर्ण पुस्तक चांगलं आहे की वाईट, त्याचप्रमाणे आयुष्यातील कोणतीही एक घटना पाहून हे नाही सांगितलं जाऊ शकत की संपूर्ण आयुष्याची ती घटना चांगली होती की वाईट, कारण आज चांगली वाटणारी घटना उद्या वाईट सिद्ध होऊ शकते आणि आज वाईट वाटणारी घटना उद्या चांगली सिद्ध होऊ शकते. जसे आपण या कहाणीमध्ये पाहिले आहे, घटना तुमच्या हातामध्ये नाही, तुमच्या हातामध्ये फक्त तुमचे कर्म आहेत. तुमचे कर्म आणि तुमचे विचार चांगले ठेवा आणि घटनांना नियतीवर सोडा, कारण जे होते ते चांगल्यासाठीच होते. फक्त देवावर विश्वास ठेवा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.